इकडे काका काका एक एक दे.
ही हत्या मी जन्मल्यापासून आतापर्यंत एवढी निर्घृण, निष्ठुर, मानवतेला काळीमा फासणारी, अतिशय घृणास्पद ही जी घटना झाली त्या घटनेचा ह्या ठिकाणी सर्वप्रथम आम्ही निषेध व्यक्त करतो आणि ह्या घटनेच्या निषेधार्थ त्याचबरोबर हा खून करणारे जे आरोपी असतील त्या आरोपींना फाशीची शिक्षा मिळावी, त्याचबरोबर याचा जो मास्टरमाइंड आहे त्याला शोधूनही त्याच्यावर गुन्हा दाखल करावा, ह्या प्रमुख मागणीसाठी ह्या ठिकाणी एकोणीस तारखेला भव्य असा मोर्चा संभाजीनगरला आयोजित करण्यात आलेला आहे.
दादा फोन करतो. बरं,
ह्या मोर्चामध्ये सर्व समाजाचे लोक सहभागी होतील. आम्ही
वाल्मिक कराड, धनंजय मुंडेचं पान हलत त्या वाल्मिक कराडशिवाय आज सगळं सिद्ध झालेलं आहे, तरी याला पाठीशी घालताय तुम्ही सरकार. आमची या राज्याच्या गृहमंत्र्याला विनंती आहे, तात्काळ त्याचा राजीनामा तुम्ही घ्यावा. हा, त्याला त्याला सरकार सामील करून घेऊ नये.
जे याच्या पाठीमागे राजकारणी असतील.
उद्या सरकारला जड जाणार आहे, लक्षात ठेवा. ही हुकुमशाही चालणार नाही, गुंडगिरी चालणार नाही. इथं कायद्याचं राज्य प्रस्थापित झालेलं आहे. इथं संविधान लागू आहे भारतामध्ये. हुकुमशाही नाही, राजेशाही नाही, गुंडगिरी नाही, लोकशाही भारतामध्ये. धनंजय मुंडेला नैतिक जबाबदारी शिकून राजीनामा द्यावाच लागणार आहे. हा,
ही जी घटना घडलेली आहे मस्साजोगला आणि परभणीला जे आपले संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांची जी हत्या झालेली आहे, तर ही हत्या जी झालेली आहे माणुसकीला काळीमा फासणारी हत्या आहे आणि ह्या हत्येच्या ह्या क्रूर जी मानसिकता आहे याच्या विरोधात आपला हा मोर्चा आहे. आणि हा मोर्चा काढून आपल्याला सरकारला हेच सांगायचं आहे की तुम्ही याच्यामध्ये जे कोणी आरोपी असतील त्यांच्यावर तुम्ही कडक कारवाई करा आणि त्यांना अजून कोणी साथही देत असेल तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई ही झालीच पाहिजे. म्हणून आपण सर्वांनी आज त्या कुटुंबावर वेळ आलेली आहे, उद्या आपल्यावर सुद्धा ही वेळ येऊ शकते.
कॅमेरे कॅमेरे इकडे इकडे कॅमेरे बरोबर पाहिजे
म्हणून कुठंतरी ह्या गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा बसावा यासाठी सर्व समाज बांधवांनी आणि महिलांनी ह्या मोर्चामध्ये सहभागी व्हावे एवढीच मी.
नाही, बरोबर आहे. त्याचं गांभीर्य निघून जातं ना, त्याचं वेटेज निघून जातं. खरं आहे.
जो मूलभूत जगण्याचा, राहण्याचा, वागण्याचा जो हक्क दिलेला आहे हा अबाधित राहावा यासाठी आज ते सरपंच आणि सूर्यवंशीवर झालेल्या घटना उद्या चालून तुमच्या पत्रकारावर, इथं बसलेल्यांवर, सामान्य नागरिकावर होऊ नये यासाठी आपल्याला हा जो जन आक्रोश मोर्चा निघत आहे यासाठी सर्वांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं. तन मन धन मनापासून सर्वांनी व्हावं. सर्व जाती धर्माची मंडळी यात येणारच आहे, सर्व पक्षाची मंडळी राहणार आहे आणि संभाजीनगरमध्ये हा होणारा मोर्चा हा एकदम आगळा वेगळा आणि सर्वात मोठा राहील अशी अपेक्षा करूया.
सगळे बरे आपलं.